Audio Jungle.
जांभळी परिसरातून एक धक्कादायक आणि खळबळजनक घटना समोर आली आहे. बुधवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास Kurdemala Jambhali Jaysingpur Reliance petrol pump road परिसरात अज्ञात हल्लेखोरांनी एक जिम ट्रेनरची निर्घृण हत्या केली. जांभळी येथील रहिवासी संदीप भाऊसो पाटील वय बेचाळीस याच्यावर लोखंडी रॉड आणि पाईपने डोक्यावर व शरीरावर जोरदार हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या संदीप पाटील याचा घटनास्थळीच मृत्यू झाला. हत्या केल्यानंतर आरोपी एम एच चौदा एफ सी शून्य नऊशे पंचेचाळीस क्रमांकाच्या फोर व्हीलरमधून फरार झाले. पोलिसांनी घटनास्थळी तपास केला असता लोखंडी रॉड, कोयता, एक चारचाकी आणि एक दुचाकी वाहन आढळून आले आहे. घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर व शिरोळ पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. हत्या नेमकी कोणत्या कारणामुळे झाली हे अद्याप स्पष्ट झाले नसून वैयक्तिक वाद किंवा आर्थिक व्यवहारातून हा प्रकार घडला असावा, असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. आरोपींचा शोध घेण्यासाठी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात असून लवकरच आरोपी अटकेत येतील, असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे.